नरडाणा येथे कामराज भाऊसाहेब युवा मंच वतीने मोफत महाआरोग्य रोग निदान शिबिर उत्साहात संपन्न. शेकडोंच्या संख्येने नागरिक रुग्णांनी घेतला लाभ. याबाबत अधिकृत अशी की शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा येथे शरद पवार गटाचे कामराज भाऊसाहेब निकम यांच्या वतीने कामराज भाऊसाहेब निकम युवा मंचच्या वतीने मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आले. या शिबिरात जवळपास पाच हजाराहून अधिक रुग्णांनी या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिरास उच्च शिक्षित व अनुभवी डॉक्टर्स मुंबई, नाशिक, धुळे येथून उपस्थित होते. सदर शिबिर हे पूर्णपणे मोफत उपचार या ठिकाणी करण्यात आले व ज्यात प्रामुख्याने अतिशय अत्यल्प दरात M R I, C T scan, sonography, X-ray, रक्तलघवीच्या test देखील करण्यात आल्या. तर ई सी जी व ब्लड शुगर मोफत करण्यात आले होते. रुग्णाला शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्यास त्यासाठी विशेष सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली होती. सदर शिबिर माननीय शरदचंद्र पवार साहेब मैदान प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर नरडाणा तालुका शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आले होते. तर या महाआरोग्य शिबिरास शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील रुग्ण नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थिती देऊन आपला उपचार रोगनिदान या ठिकाणी करून घेतला, ज्यात C T scan, sonography, M R I, X-ray व इतर टेस्ट या अत्यल्प दरात या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तर त्याचबरोबर दीडशेहून अधिक रक्त व लघवी टेस्ट शिबिरामार्फत या ठिकाणी मोफत करण्यात आल्या. तर महाआरोग्य रोगनिदान शिबिरास doctor Manish Salunkhe, doctor Nigandh Patil, doctor Pranjal Patil, doctor Rohan Gaikwad, doctor Swapnil Patil, doctor Amol Khairnar, doctor Sheetal Patil, doctor Rahul Patil, doctor Bhupesh Patil, doctor Deep Rawal, doctor Dnyandeep Patil आदी डॉक्टर्स यांनी या ठिकाणी सेवा दिली. तर सर्व रुग्णांसाठी या ठिकाणी या शिबिरात येणाऱ्या रुग्णांसाठी नाश्त्यापासून तर मोफत शिबिरात तपासणी होईपर्यंत सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली होती. तर स्वतः कामराज भाऊसाहेब निकम हे स्वतः नागरिक रुग्णांपर्यंत या ठिकाणी पोहोचून स्वतः त्यांना तपासणी दालनात घेऊन या ठिकाणी सेवा देत होते. तर त्याचबरोबर या शिबिरास जिल्हा परिषदेचे माजी गटनेते कामराज भाऊसाहेब निकम, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष कुसुमताई कामराज निकम, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे, पंचायत समिती सदस्य दुर्लभ नाना, पंचायत समिती सदस्य अरुण नाना पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शानाभाऊ सोनवणे, पंचायत समितीचे माजी सदस्य चंद्रराव साळुंके, शिंदखेडा नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष उल्हासराव देशमुख, बडणे सरपंच गिरीश देसले, सरपंच वारुड शोभाबाई बोरसे, भरत राजपूत, देवानंद बोरसे, किशोर पाटील, नंदू भाऊसाहेब कर्ले, कामिनी नितीन चौधरी, गोराणे सरपंच योगेश पाटील, आबा कोडी, पंचायत समिती सदस्य बेटावद, नरडाणा सरपंच जितेंद्र सिसोदे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन चौधरी, अजय पाटील पिंपराड, संजय सिसोदे, पंकज सिसोदे, बच्चाव सर ओढ आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या मोफत आरोग्य शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले. तर पाच हजाराहून अधिक रुग्णांनी या ठिकाणी आपल्या तपासण्या करून घेतल्या. तर तपासण्यासोबत काही रुग्णांना ऑपरेशनची आवश्यकता भासल्यास ती देखील सुविधा या ठिकाणी कामराज भाऊसाहेब निकम यांनी उप उपलब्ध करून दिली असून बॉम्बे सारख्या सिटीत जाण्यासाठी देखील या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तर त्याचबरोबर येत्या काळात बरेच नागरिक रुग्णांना, त्याबरोबर शिंदखेडा तालुक्यातील ग्रामस्थांना गुडघ्यांचा आजार जास्त उद्भवत असून त्या संदर्भात लवकरात लवकर त्यांचं देखील एक शिबिर घेण्यात येईल असे देखील यावेळेस सांगितले. तर येथे येणाऱ्या सर्व नागरिक रुग्णांना या ठिकाणी कामराज भाऊसाहेब निकम यांनी सदर हे महा मोफत आरोग्य शिबिर राबविले, ज्यात येत्या काळात कामराज भाऊसाहेब निकम हे सामाजिक उपक्रम तर राबवितात, त्याचबरोबर राजकारणात शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर अधिक ऊर्जा मिळत असून ते येत्या काळात शिंदखेडा तालुकाचा शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून ओळखले जातील व येत्या काळात त्यांच्या अशा या सामाजिक उपक्रमातून शिंदखेडा तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही व माननीय शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वात या ठिकाणी येत्या काळात तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही असा देखील सूर येथील येणाऱ्या सर्व नागरिक रुग्ण ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त होत होता.
माझे नाव सुरेखाबाई पांडुरंग चित्ते आहे. मा मेंदू विकाराच्या शिबिरात आलेली आहे. त्या कामराज भाऊसाहेबने आम्हाला मार्गदर्शन केले होते, त्यामुळे माझे निदान लागलं. आज ऑपरेशन झालं मुंबईला आणि परत पा पाठवायची तयारी आहे त्यांची. हां, वर्ध्याचे रहिवासी आहेत आम्ही शिंदखेडा तालुक्यात.
शिबिरात आले तुम्ही?
नरडाणा शिबिरात आलेलो.
अ, कामराज भाऊसाहेबांनी आयोजित केलेले शिबिर, त्यानिमित्ताने आम्ही आलोय.
मग आता
त्रास व्हायला लागला
आता परत अ, मेंदूचा त्रास होतोय, परत ते मुंबईला पाठवतील. आता सध्या एम आर I काढायला सांगितलं त्यांनी.
भाऊसाहेबांबरोबर
भाऊसाहेब Kamraj गेलो होतो आम्ही.
होतं, एम आर I करायला
फक्त मुंबई का दिल्ली वगैरे गेले?
नाही नाही, होकार हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही.
नाही,
कामराज भाऊसाहेब.
तिथून केमला पाठवलं होतं दवाखान्यात, तिथं ऑपरेशन झालेले तीस नऊ दोन हजार एकोणावीसला झालेलं ऑपरेशन. तर थोडा त्रास होतोय. परत कामराज भाऊ साहेबांनी सांगितलं बुवा तिथं पाठवायचे, डॉक्टर साहेबांनी पण सांगितले मुंबईला केमला जाऊन या एकदा, निदान होऊन जातं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आणि कामराज भाऊसाहेब निकम युवा मंचतर्फे आज शिंदखेडा मतदारसंघासाठी भव्य महाआरोग्य निदान शिबिर, पहिलं शिबिर हे नरडाणा येथे आज आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रचंड मोठा मोठा असा प्रतिसाद या शिबिराला मिळालेला आहे. आपण पाहतायत की सगळे तज्ज्ञ डॉक्टर जे मुंबईहून आलेले आहेत, जे धुळ्याहून आलेले आहेत, सगळे तज्ज्ञ डॉक्टर आणि विशेष म्हणजे आमच्या शिबिरात सगळ्यांना जी लॅबची व्यवस्था आहे ती फ्री, रक्त लघवी तपासणे आणि मेडिसिन जी आहे मेडिसिन ही फुकटात दिली जाते, आठ दिवसाची मेडिसिन आणि M R I C T scan हे माफक दरात हे सगळं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे धुळे जिल्ह्यात हे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घेण्यात आलेलं पहिलं महाशिबिर असं आहे की ज्याच्यात एवढे सगळे गरजू रुग्ण आले, गरीब लोक आलेले आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात आज आम्ही मेडिसिनची आणि सगळे आरोग्य तपासणीची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि कमीत कमी चार ते पाच हजार रुग्ण आज संध्याकाळपर्यंत इथं येऊन जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आमची जी सगळी टीम आहे, आदरणीय अण्णासाहेब हे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ललित दादा आहेत, आमचे डॉक्टर नितीन चौधरी आहेत, सरपंच आहेत, परिसरातले सगळे युवक कार्यकर्ते आज सगळेजण युवा मंचाचे सगळे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचे सगळे कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत करून डॉक्टर भरत राजपूत आहेत आमचे छत्रपती मेडिकल याचे दवाखान्याचे, यांनी सुद्धा मोठी मेहनत करून आज सगळे पंचायत समितीचे सदस्य आहेत, सगळ्यांच्या मेहनतीने आज हा महाआरोग्य निदान शिबिर इथं चालू आहे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी अमूल्य सहकार्य केलं याबद्दल शिंदखेडा मतदारसंघाच्या तमाम जनतेचे मी आभार मानतो. धन्यवाद. ज्या ज्या रुग्णांना ऑपरेशनची गरज पडेल, म्हणजे आज तर पहिला टप्पा असा असतो मेडिकलमध्ये, औषधी देऊन एक पाच सात दिवसात त्यांचा काय रिप्लाय येतो तो बघून पुढच्या शिबिरमध्ये त्याचा निर्णय घेण्यात येईल की हे पेशंटचं ऑपरेशन आहे नाही, हे सगळ्या तपासण्या तोपर्यंत त्याच्या पंधरा दिवसात होऊन जातील आणि त्याच्यानंतर डॉक्टरचे विषय.